Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या अकरा दिवसाच्या सेवेला मी सुरुवात केलेली आहे आणि सोबतच माझं गुरुवारचं ब्रह्ममुहूर्तापासूनचं रुटीन मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. शुभ सकाळ सर्वांना. तर ब्रह्ममुहूर्तापासूनची सुरुवात माझी साडेतीनपासून होते. तर साडेतीन वाजता मी उठले, फ्रेश वगैरे झाले आणि तीन पंचावन्नपर्यंत मी खाली येते. खाली आल्यानंतर माझा योगा प्राणायाम वगैरे मी करते. आता हे रोज रोज तुमच्यासोबत शेअर करण्यामागचं कारण असं की आपण एकमेकांचं पाहून मोटिवेट होतो. मी देखील कोणाला तरी पाहून मोटिवेट झालेली आहे आणि तुम्ही देखील माझे व्हिडिओ बघून जर मोटिवेट होत असाल, माझा हा व्हिडिओ बघून कोणी एकाने जरी माझं हे रुटीन फॉलो केलं तर त्याला तर लाभ होणारच आहे, पण मला देखील एक समाधान मिळेल की माझ्यामुळे कोणाला तरी फायदा होतोय. तर झालेला आहे व्यायाम, आज खूप घामाघूम झाले आणि मग आंघोळीला वगैरे गेले, आंघोळ केली आणि तुम्ही बघू शकता आज पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला आहे. गुरुवार असल्यामुळे स्वामींचा वार गुरुवार, स्वामींना पिवळा रंग आवडतो म्हणून पिवळ्या रंगाचा ड्रेस घातलेला आहे. तसंही पिवळ्या रंगाला गुरुवारच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. पिवळ्या रंगाच्या हळदीचं लेपन आपण उंबरठ्यावरती करतो. पिवळ्या रंगाचे पदार्थच गुरुवारी बनवले गेले पाहिजेत. मग त्यामध्ये डाळी असतील किंवा मग एखादी पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही विकत आणून नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. तर असं हे पिवळ्या रंगाचं महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा गुरुग्रह जर तुम्हाला बलवान करायचा असेल तर पिवळा रंग आवर्जून घालावा. सोबतच गुरुवारी केस धुवू नयेत, फरशी पुसू नयेत असं म्हणतात, कारण गुरुवारचा दिवस हा बृहस्पतीचा दिवस मानला जातो आणि बृहस्पती म्हटलं की तू त्याचा थेट संबंध तुमच्या पतीच्या मुलांच्या प्रगतीशी येतो. म्हणूनच काही नियम जे आहेत ते पाळावेत. पण अगदीच ज्यावेळेस व्रत वैकल्य असतात, जसं महालक्ष्मीचा गुरुवारचं व्रत असेल किंवा इतर काही सणवार असतील, अशा वेळेस तुम्हाला केस धुवायचे असतील काही अडचणींमुळे, जसं की मासिक धर्म असेल, सुतक वगैरे पडलेलं असेल, ते फिटत असेल, तर अशा वेळेस तुम्ही डोक्याला थोडंसं कच्चं दूध लावायचं आणि नंतर तुम्ही डोक्यावरून आंघोळ करू शकता. दर गुरुवारी मी मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घेते आणि त्यावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढते. तर जेव्हा जेव्हा मी स्वस्तिक काढते त्या त्यावेळेस मला कमेंट येतात की ताई तुम्ही चुकीच्या पद्धतीने स्वस्तिक काढताय. यावेळेस मी प्रयत्न केला आहे की माझं स्वस्तिक हे योग्य पद्धतीने काढण्यात आलेलं आहे. कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि गुरुवार म्हटलं की हळदीचं लेपन हे आलंच. गुरुवार असेल किंवा इतर सणवार असतील तर त्यावेळेस मी आवर्जून हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करते. तर आज देखील करणार आहे. तर हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र, गुलाबजल मिक्स करून मी हातानेच पूर्ण उंबरठ्याला असं हळदीचं लेपन करते, कारण आपल्या हातांच्या बोटांमध्ये सुद्धा एक ऊर्जा असते. ती ऊर्जा आपण वापरून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं ना तर त्याचा नक्कीच आपल्या घरामध्ये लाभ होतो. म्हणून शक्यतोवर हातानेच असं लेपन करावं. आणि लेपन करत असताना अगदी वरपर्यंत, म्हणजे जी चौकट असते चौकटीवरती थोडंसं वरपर्यंत असं लेपन करावं.
मी रोजच उंबरठ्याचं पूजन तुमच्यासोबत शेअर करते. उंबरठ्याचं पूजन केल्यानंतर उंबरठ्याला नमस्कार करताना कोणता मंत्र म्हणावा याविषयीची माहिती पण मी शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा. एंड स्क्रीनला मी तो व्हिडिओ शेअर करेल. परत परत तुमच्यासोबत हे शेअर करण्यामागचं कारण असं की ब्रह्ममुहूर्तावरचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की मी एकवीस दिवसाचा संकल्प केलेला आहे, म्हणून मग मी रोजच्या रोज हे रुटीन शेअर करते की मी फॉलो करते की नाही. आणि तुमच्यासोबत शेअर करण्याच्या निमित्ताने का होईना माझ्याकडून त्या गोष्टी होतातच. मी आधी पण मी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे, प्रायोरिटीमध्ये माझ्या देवपूजा होती, पण आता प्रायोरिटी थोडीशी चेंज केली आहे आणि सगळ्यात आधी मी स्वतःकडे लक्ष देणार आहे आणि त्यानंतर मी देवपूजा करणार आहे असं ठरवलंय. कुठलीही सवय लागण्यासाठी एकवीस दिवस लागतात, तर एकवीस दिवस मी ही गोष्ट करून बघणार आहे. कदाचित त्यानंतर माझी पाय आपोआप तिकडे वळतील आणि मलाच राहणार नाही. कारण सकाळी सकाळी केलेल्या योगासनांमुळे आणि मेडिटेशनमुळे मला खूप सकारात्मक वाटतंय आणि त्याचबरोबर मला एनर्जेटिक पण वाटतंय. आधी खूप लवकर थकवा आल्यासारखा वाटायचा, आता तसं फारसं जाणवत नाही. आता नुकतेच पाच दिवस झालेले असतील, सात जुलैला काहीतरी मी सुरुवात केली होती, तर पाचवाच दिवस आहे, पण पाच दिवसामध्ये मला खूप छान वाटतंय आणि एकवीस दिवसानंतर अजून माझ्यामध्ये बदल झालेला असेल. तर इथे तुम्ही बघू शकताय माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. दर गुरुवारी माझ्या देव्हाऱ्यात जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीवरती मी अभिषेक करते. अभिषेकासाठी गळतीचा वापर करते. तसं तर रोजच ज्यांना शक्य आहे त्यांनी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा, पण आता रोज करणं शक्य नाही, रोजची देवपूजा करायलाच एवढा वेळ लागतो, म्हणून गुरुवारी नित्यनियमाने माझ्या देव्हाऱ्यातील स्वामींच्या मूर्तीवरती मी अभिषेक करते आणि सोबतच पंचामृताने देखील करते. तर स्तोत्र मंत्राचं पठण करून मी हा अभिषेक करते.
हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो अजन्मा परी सोडूनी धावे रक्षणार्थ ठावो. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्. अश्व
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री
जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी
तर इथे झालेली आहे स्वामींची पंचोपचारे पूजा आणि आता आरती करायची आहे. आणि जी सेवा मी सुरू करणार आहे आजपासून अकरा दिवसांची, ती सेवा जी आहे ती मी नंतर करणार आहे. म्हणजे आताही मी करू शकले असते, पण मध्येच खूप डिस्टर्बन्स असतं. दूधवाला येतो, नित्या उठते किंवा मग काही ना काहीतरी आपल्यामध्ये अडचणी येतातच. म्हणून म्हटलं की सगळे घराबाहेर पडले की निवांत आपण बसून महाराजांची सेवा करूया.
वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओ जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भवभय हरारे. जय जय सद्गुरु स्वामी. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जय अनसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
तर सकाळची देवपूजेनंतरची आरती झालेली आहे, तुम्ही देखील आरती घ्या. आणि आता मी थोडा वेळ बसते आणि त्यानंतर मग लगेचच घरातील कामांना सुरुवात करते. तर दहा पंधरा मिनिटाचा मी ब्रेक घेतला आणि त्यानंतर लगेचच मग मी किचनमध्ये आले. किचनमध्ये आले की सकाळी सगळा स्वयंपाक, नाश्ता वगैरे बनवून घेते. मी असं पेंडिंग काहीच ठेवत नाही, कारण मग त्यानंतरचा जो वेळ आहे मग मला तो यूट्यूबसाठी युटिलाइज करता येतो. रात्रीच्या जेवणात मात्र मग मी गरम गरमच सर्वांना देण्याचा प्रयत्न करते. सकाळचा नाश्ता मी कधीही स्किप करत नाही. कदाचित मी पहाटे लवकर उठते त्यामुळे मला भूक लागत असेल, पण मग जेही नाश्ता मी बनवते तो कधी खाऊन कधी नाही असं होतं. मग पोळी भाजी बनलेली असेल किंवा पोहे उपमा जे काही तयार करते मी ते लगेचच खाऊन घेते. आज मी नाश्त्याला मटकी बनवणार होते आणि इथे तुम्ही बघू शकताय की किती छान मटकीला मोड आलेले आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे स्प्राउट मेकर शेअर केलं होतं त्यातच या मटकीला छान मोड आलेले आहेत. बघा, गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त डाळींचा वापर करावा असं म्हणतात. मुगाची डाळ असेल, हरभऱ्याची डाळ असेल, कारण गुरुवारचा दिवस हा श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित आहे, म्हणूनच आपण हळदीचे उपाय करत असतो. तर ह्या ज्या पिवळ्या डाळी असतात ना, ह्या देखील आपण जेवणामध्ये जर वापरल्या त्याचाही लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला होत असतो. बघा, बऱ्याच घरांमध्ये गुरुवारी पिठलं भाकरी असते किंवा बेसनाचे लाडू बनवले जातात. मी दर गुरुवारीच बेसनाचे लाडू बनवण्याचा प्रयत्न करते.
कारण स्वामींना देखील बेसनाचे लाडू आवडतात, पुरणाची पोळी आवडते, कांदा भजी आवडतात. मग असा प्रयत्न करते की गुरुवारी काहीतरी स्वामींच्या आवडीचं आपण बनवूयात. आणि आज देखील मी स्वामींच्याच आवडीचं बनवलेलं आहे. तर इथे मटकी झालेली आहे, मटकी वगैरे मी खाऊन घेतली आणि त्यानंतर लगेचच मग भाजीच्या तयारीला सुरुवात केली. तर भाजी मी अगदी इन्स्टंट अशी बनवलेली आहे. तर त्यासाठी कांदा एक कट करून घेतला, त्यामध्ये सगळे मसाले ॲड केले. एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन तीन चमचे कांदा लसूण मसाला, शेंगदाण्याचा कूट, थोडासा गरम मसाला आणि सोबतच मीठ देखील चवीपुरतं घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं भाजलेलं खोबरं आणि लसूण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि ते देखील या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा जो मसाला आहे तो मी वांग्याच्या भाजीसाठी तयार केलेला आहे. खूप इन्स्टंट अशी रेसिपी आहे. कधी घाई गडबड असेल ना तर अशा प्रकारे वांग्याची भाजी नक्की करून बघा, खूप टेस्टी होते. तर हा जो मसाला आहे तो मी आता वांग्यांमध्ये भरणार आहे. मसाला वांग बनवण्याची पद्धती खूप आहेत, पण त्यातल्या त्यात ही इन्स्टंट रेसिपी आहे. यामध्ये तुम्हाला खूप काही मेहनत घ्यायची गरज नाही. सगळे मसाले तयार करून एकत्र करून मग ते तुम्हाला वांग्यामध्ये भरायचे आहेत. तर वांगे मी इथे कट करून घेतलेले आहेत, असे चार काप मधोमध केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी सगळा मसाला भरून घेतलाय. थोडासा शिल्लक राहिलाय तो साईडला ठेवलेला आहे. ही जी भाजी आहे ती मी कुकरमध्येच बनवते. तर इथे तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरे टाकू शकता, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर मग या तेलामध्ये मसाला भरलेले वांगे सोडायचे. थोडा वेळ फ्राय करायचे, झाकण लावून ठेवू शकता. कमी गॅसवर ठेवायचे जेणेकरून ते थोडेसे वाफेने शिजतील. आणि त्यानंतर मग एका साईडला गरम पाणी ठेवायचं. तरी ते तुम्ही बघू शकता थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवलेलं आहे, अगदी दोन मिनिटासाठी ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग वांगे परतून घेतले आणि या वांग्यांमध्ये मी पाणी घालणार आहे गरम, जे साईडला मी एका पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे तेवढं पाणी या वांग्यांमध्ये टाकायचं. वरून कोथिंबीर टाकू शकता किंवा जो आपण मसाला आधी तयार केला होता त्यामध्ये देखील तुम्ही कोथिंबीर वापरू शकता. मी विसरून गेले म्हणून वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर कुकरची एक शिट्टी होऊ दिली आणि कुकर साईडला ठेवलेला आहे. आता त्यानंतर आज मी खीर बनवली होती. तर त्यासाठी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये गाईचं तूप घातलं आणि हे जे तांदूळ स्वच्छ धुवून मिक्सरमधून बारीक करून घेतले, त्या तांदळाला थोडंसं मी तुपात फ्राय केलं. खीर देखील स्वामींना खूप आवडते म्हणून आज ठरवलं की खीरच बनवूयात. तसं बेसनाचे लाडू बनवायचे होते पण तूप खूपच कमी होतं आणि विकतच्या तुपाचे मी लाडू सहसा बनवत नाही, घरच्याच तुपाचे बनवते. म्हणून आज स्वामींना नैवेद्यामध्ये काय बनवावं म्हणून मी खीर बनवली. बघा तसं पोळी भाजी वरण भात सगळा स्वयंपाक असतो. बऱ्याचदा पोळी भाजी खाल्ल्या जाते, म्हणजे नाश्त्यामध्ये वगैरे खाल्ली असेल तर मग तो नैवेद्य मा स्वामींना दाखवता येत नाही, म्हणून स्वामींसाठी असं वेगळं काहीतरी मी बनवते.
तर साधारण दहा वाजेपर्यंत माझं हे सगळं आवरलं होतं. तर नित्या नऊला स्कूलला जाते, त्यानंतर मग बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या होत्या, त्या आवरून घेतल्या. एकदा पारायणाला बसलं ना की मग डोक्यामध्ये कुठलेही विचार नकोत की माझं हे राहिलंय, माझं ते राहिलंय, म्हणून मग आधी सगळं आवरून घ्यायचं आणि शांत चित्ताने मग तुम्ही पारायणाला बसायचं. तर वांग्याची भाजी बघू शकताय, खूप टेस्टी झाली होती, तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तर घरातलं सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग मी आता स्वामी सेवेला सुरुवात करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय ताम्हण घेतलेलं आहे आणि स्वामींची जी सेवा मी अकरा दिवस करणार आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची अकरा पारायणं मी करणार आहे. बघा, मला श्री गुरुचरित्र पारायण करायचं होतं, खूप इच्छा होती, पण माझा मासिक धर्म त्या काळात येऊ शकतो आणि ज्यावेळेस आपण कोणत्याही सेवेला बसतो ना, तर अशा वेळेस मासिक धर्म किंवा पिरियड्स जे आहेत ते खूप लवकर येतात. असं माझ्या बाबतीत बऱ्याचदा होतं, तुमच्या बाबतीत होतं का मला सांगा. म्हणजे काही सणवार असेल ना, आपली पाळी खूप पुढे असते, पण ती नेमकी त्याच वेळेत येते आणि मग एखाद्या वेळेस आपले सणवार देखील होत नाहीत. पण स्वामींच्या इच्छेविरुद्ध कोणतीही सेवा तुमच्याकडून घडत नाही, स्वामीच तुमच्याकडून सेवा करून घेतात. तर कदाचित स्वामींना माझ्याकडून ही सेवा करून घ्यायची असेल म्हणून मी या सेवेला बसणार आहे. पण त्याआधी संकल्प, संकल्पाशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो म्हणून संकल्प. तसं संकल्पाशिवाय देखील तुम्ही सेवा करू शकता. तुमच्यापैकी किती जणींनी स्वामींच्या सेवेला सुरुवात केलेली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर कुठलीही सेवा जी आहे ती स्वामी स्तवनाने करायची असते. तर स्वामी स्तवन वाचून मग एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून घेतला आणि त्यानंतर मग श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला मी बसलेले आहे. बघा, नित्यसेवेमध्ये आपल्या डोळ्याखालून रोजच ती पानं जातात, त्यामुळे वाचन जे आहे ते फास्ट होतं आणि बरेचसे शब्द हे आपल्या परिचयाचे झालेले असतात. आता ही जी पारायणं मी करणार आहे अकरा दिवसांची, यामध्ये जर माझा मासिक धर्म आला तर काही अडचण येणार नाही. पण जर गुरुचरित्र पारायणाला मी बसले असते आणि मध्येच जर माझा मासिक धर्म आला असता, अशा वेळेस ती सेवा इतरांनी करावी लागते, ती सेवा त्याच कालावधीमध्ये पूर्ण झाली पाहिजे. आणि स्वामी चरित्र सारामृताच्या बाबतीत तसं काही नाही, मध्येच जर मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करून तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता. पारायण पूर्ण झालं आणि त्यानंतर लगेचच मी स्वामींच्या अकरा माळींचा जप देखील करून घेतला, कारण नित्य एक वाजेपर्यंत घरी येते आणि मग त्यानंतर मला या व्हिडिओची एडिटिंग पण करायची होती. आता मी काही खूप काही वेगळं करतेय अशातला भाग नाही, पण मी ज्या सेवा तुमच्यासोबत शेअर करतेय त्या मी करते की नाही हे देखील तुम्हाला कळायला हवं, म्हणूनच ही सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता इथे माझी सगळी सेवा करून झालेली आहे आणि जो नैवेद्य मी खिरीचा बनवलेला होता तो मी इथे स्वामींना अर्पण करत आहे. साधी भोळी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. तर पहा, स्वामींनी माझ्याकडून आज पहिल्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करून घेतलेलं आहे निर्विघ्नपणे. अकरा दिवसांपैकी उरलेल्या दहा दिवसांची सेवा देखील स्वामी माझ्याकडून नक्कीच करून घेतील. तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून मी घरात काय कामं करते हे मी बऱ्याचदा शेअर केले, पण आज गुरुवारचं रुटीन मी पूर्ण डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं. I hope ते तुम्हाला बघायला आवडलेलं असेल.
तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, मोटिवेशनल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून मला सांगा. तर चला भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.